आज आपण बनवतोय गव्हाची गूळ घालून बनवलेली पौष्टिक अशी खीर. तर त्यासाठी इथं मी 1 कप गहू स्वच्छ धुवून रात्रभर भिजवून घेतलेले आहे. तुमच्याकडे खपली गहू असतील तर ते वापरा किंवा चपातीसाठीचे गहू वापरले तरीसुद्धा चालतील. त्याच्यानंतर रात्रभर भिजवून घेतल्यानंतर त्याच्यातलं सर्व पाणी निथळून घेऊन कॉटनच्या कपड्यावरती 10-15 मिनटं ह्याला सुकवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व गहू घेऊन त्याची जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये ही भरड काढून घ्यायची, त्याच्यामध्ये भरपूर सारं पाणी ओतायचं, थोडंसं ढवळून घ्यायचं आणि त्याच्यावरती जो कोंडा आलेला असतो पाण्यावरती तो काढून घ्यायचा. हे सर्व मिश्रण एका कुकरच्या भांड्यामध्ये घ्यायचं. 1 कप गव्हासाठी 4 कप पाणी टाकून ह्याला छान असं शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकलं, सर्व ड्रायफ्रूट भाजून घेतले, त्याच्यातच 1 कप गूळ घालून गूळ वितळून घेतला आणि शिजवलेली गव्हाची भरड टाकली आणि 7 ते 8 मिनटे ह्याला व्यवस्थित उकळून घेतलं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये वेलची पूड, जायफळ पूड, तळलेलं ड्रायफ्रूट, एक मोठा कप दूध टाकून 2 ते 3 मिनटं परत शिजवून घेतलं आणि छान अशी आपली गव्हाची खीर तयार आहे. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.